भारतीय सणांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यात केवळ उत्सव भावना नसते, तर त्यामागे सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही असते. होळी हा सण त्याचेच एक उत्तम उदाहरण आहे. होळीचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ. होळी हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे. पौराणिक कथांनुसार भक्त प्रल्हादाच्या निष्ठेची परीक्षा घेण्यासाठी त्याच्या वडिलांनी त्याला होळीका नावाच्या राक्षसी बहिणीच्या मदतीने जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रल्हादाचे भक्तीचे बळ आणि सत्याच्या विजयामुळे होळीका भस्मसात झाली आणि प्रल्हाद वाचला. ही कथा सत्यावर असत्याचा आणि भक्तीच्या विजयाची शिकवण देते. ती आपल्याला सांगते की अन्याय कितीही मोठा असला तरी सत्याचा मार्ग सोडू नये. समाज परिवर्तनाचा संदेश. होळीचा सण केवळ धार्मिक कथा सांगणारा नाही, तर तो सामाजिक परिवर्तनाचेही प्रतीक आहे. वर्षभरात जमा झालेल्या कटुता, अहंकार, भेदभाव आणि तणावाच्या ज्वाळा या होळीच्या अग्नीत जळून खाक करायच्या असतात. समाजात प्रेम, ऐक्य आणि सहिष्णुतेचा नवा रंग भरण्याची संधी या सणात मिळते. होळी म्हणजे नवा आरंभ. जुन्या कटू आठवणी विसरायच्या आणि नवीन संबंध जुळवायचे. द्वेष, अहंकार, मत्सर यांना नष्ट करून परस्पर स्नेह वाढवायचा. कौटुंबिक आणि सामाजिक ऐक्य वाढवण्यासाठी हा उत्तम सण आहे. होळीतील रंगांचा सामाजिक अर्थ. धुळवडीला खेळले जाणारे विविध रंग केवळ उत्सवासाठी नसतात, तर ते मानवी जीवनाचे वेगवेगळे पैलू दर्शवतात. हे रंग आपल्याला सांगतात की जीवनात विविध प्रकारचे अनुभव असतात, पण शेवटी प्रत्येक अनुभव आपल्या जीवनाला समृद्ध करतो. पर्यावरणपूरक होळी. आजच्या काळात होळी साजरी करताना पर्यावरणपूरक दृष्टिकोन स्वीकारण्याची नितांत गरज आहे. काय टाळावे? प्लास्टिक आणि रासायनिक रंगांचा वापर, जास्त लाकडे जाळून वृक्षतोड करणे, पाण्याचा मोठ्या प्रमाणावर अपव्यय.
काय करावे? नैसर्गिक फुलांपासून बनवलेले रंग वापरावे. कचऱ्याचा उपयोग करून होळी साजरी करावी. कृषी कचरा, सुकलेली पाने इत्यादी. एक झाड लावा संकल्प करून पर्यावरण रक्षणाला मदत करावी. जर आपण जबाबदारीने हा सण साजरा केला तर होळीचा आनंद द्विगुणित होईल आणि निसर्गाचेही संरक्षण होईल. होळी आपल्याला सांगते की जुन्या वाईट गोष्टींचा नाश करून नव्या सुरुवातीसाठी सज्ज व्हावे. कटुता आणि वैरभावाच्या ज्वाळा जाळून स्नेह आणि सद्भावनेच्या रंगांनी आपले जीवन रंगवावे. होळीचा हा संदेश आपल्या रोजच्या जीवनात देखील आपण पाळायला हवा. होळी हा केवळ रंगांचा आणि अग्नीचा सण नाही, तर आत्मशुद्धी, सामाजिक ऐक्य आणि नव्या सुरुवातीचा उत्सव आहे. आपल्याला या सणाचा खरा अर्थ समजून घेऊन तो जबाबदारीने आणि हृदयपूर्वक साजरा करायचा आहे. होळीच्या हार्दिक शुभेच्छा.